प्रत्येक गावाचं एक ग्रामदैवत असते आणि आमच्या गावची माता म्हणजे shendrai माता आमची, आणि तिचं स्थान हे अगदी आमच्या घराच्या शेजारी, अगदी घराला लागूनच आहे. हे आमचं भाग्यच म्हणावं. आणि अशी आमची गावळीची सुरुवात होती. आज गावळीचा दिवस आहे आणि आम्ही तयार झालो आहोत. सुरुवातीचे दिवस म्हणजे आम्ही मेंढा आधीपासूनच आणून ठेवतो.
हे बघ, हे बघ, हे बघ, ये.
आठवडा आधी जवळजवळ मेंढा असतो आमच्याकडे बांधलेला. तो प्रत्येक घरी असा फिरवला जातो. त्याच्या त्याला तांदूळाचा प्रसाद म्हणून, तांदूळ म्हणून प्रसाद त्याला देण्यात येतो. आणि स्वराची फर्स्ट गावळी आहे. बंधूंनी आधी आणलेला बंधूंनी, पण म्हटलं स्वरायचं मला व्हिडिओ घ्यायचा. तर स्वरा खूप घाबरून गेला अतिशय, आणि तो पुढे यायला तयारच नव्हता.
हे बघ, दीदी बघ कशी हात लावते, दीदी बघ कशी हात लावते. ए, चल जरा बाप्पा आहे, बाप्पा.
अगदी दयनीय अवस्था त्याची झाली होती. बंधू त्याला प्रयत्न करत होते की मी बसवतो त्याला <laughs> त्याच्यावरती, पण तरीही तो खूप ओरडायला लागला.
ए, दीदी बघ कशी हात लावते.
नंतर तो नॉर्मल झाला होता. त्या हातात घेऊन
तांदूळ आणला त्या डिश डिश ठेव त्याच्याकडे, डिश डिश ठेव.
असे आमचे मेंढा बाप्पा तांदूळाचा प्रसाद ग्रहण करण्यासाठी आम्ही संपूर्ण घरात त्यांना फिरवतो. देवीसोबत दोन राखणकर्ते असतात, त्यांच्यासाठी हा मेंढ्याचा बळी असतो शक्यतो, ही अशी आख्यायिका आहे. आणि हा अगदी कॉमेडी सीन झालेला, आम्ही खळखळून हसत होतो. काही बायका असे बसतात, म्हणजे ज्यांना कोणाला मदत करायचं स्वखुशीने सहज येतात. लसूण सोलणं, काही जी काही जबाबदारी असते भरपूर गोष्टी, आणि असे सर्व मिळून पीठ कालवतात.
असं सर्वजण मोठ्या पातेल्यात पीठ,
मी ते घेण्यासाठी आली आहे. फर्स्ट टाइमच मी हे करते पोळे.
दोन पातेली आहेत.
करायचंही फर्स्ट आहे आणि हे पोळे करण्याचा टाइम माझे. राहुल म्हणतो ज्यांना व्यवस्थित पोळे करता यावं त्यांनीच पीठ घ्यावं. मी आता हळूहळू म्हणजे इतकी वर्ष करून मला जमत आहेत. मी प्रो नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी मी प्रयत्न करून असे पोळे काढले.
मी मुद्दामून जास्तीचं पीठ नाही आणलं, पण बऱ्यापैकी पोळे काढून मग आम्ही नंतर द्यायला गेलो तेव्हा आम आमचे मेंढा बाप्पा निघालेले, सोबत कोंबडेही होते. कोंबड्याचाही बळी दिला जातो. सात कोंबडे असतात, दोन कोंबड्यांचं म्हणतात, पण एक असं सोडला जातो, बळी दिला जातो. आणि देवीचं हे सत्व अगदी महान आहे. म्हणजे मी डिवोशनल खूप आहे आणि हे सर्व गोष्टी मी मानते आणि हे स्थान आम्हाला लाभलेलं आहे आमच्या गावामध्ये देवीचं. म्हणजे आम्ही अतिशय ऋणी आहोत देवीचे की आम्हाला हे करण्याचं भाग्य दर दोन वर्षांनी आम्ही करतो, एक वर्षाआड करतो, करण्याचं भाग्य आम्हाला लाभलंय. आणि सगळे अगदी आनंदी असतात, भरपूर अशी तयारी असते, ज्याला जसं जमेल तसं करत असतात. आणि नंतर ते गेल्यानंतर पुरुष मंडळींचा हा मान असतो, पुरुष मंडळी सगळं करतात, मग बायका सगळं हे काम करण्यासाठी बसतात. म्हणजे या यंदा त्यांनी ठरवले की आम्हीच शिजवू करून. हे कापण्याचे जे असतं ते सर्व केलं जातं. हे बसून सगळे अगदी आनंदी स्वखुशीने स अगदी आलेले आहेत. त्यानंतर हे पुरुष मंडळी वजडीचं काम करतायत, हे प्रसादाचं काम करतायत. काकी अगदी त्या तयार सुद्धा नाही झाल्यात. सर्वप्रथम ते हे सर्व करतात, मग नंतर ते तयारीला जातात.
मीना काकी हस तरी.
खूप डेडिकेशन असतं त्यांचं. प्रसाद हा अतिशय चविष्ट असा असतो. हे इतकं भरपूर करावं लागतं, एक्स्ट्रा मटण आणावं लागतं, तेही शिजवायला लागतं, कोंबडा शिजवायला लागतो आणि अशा चुली तयार करतात. खूप आनंदी असं वातावरण असतं हवेमध्ये. म्हणजे हे सगळं पाहून खूप असं मस्त वाटत असतं की how lucky we R. Swarai मी अदितीकडे देऊन जस्ट मला तरी भरपूर असं व्हिडिओज कॅप्चर करायचे होते, भरपूर माहिती जितकी मिळेल तितकी गोळा करायची होती. देवीचं सत्व हे ह्या घरामध्ये तिचं स्थान आहे, तिचं इथे पूजन केलं जाते, पूजेचं मान आहे तिचं इथे केलं जातं. तिचं shendrai माते की जय.
ते काही पुरुष मंडळी आणि स्त्रियांना बसवून पानावरती देवीचा प्रसाद दिला जातो. देवीच्या प्रसादामध्ये घावणे आणि मटण असा प्रसाद असतो. नंतर टेबल लावून असे सर्वांसाठी जेवण चालू केलं जाते. सिंदूर खेला असं नाव आम्ही दिलं आहे. सिंदूर लावला जातो.
कधीपासून आहे ती
बोला बोला.
नाही का?
<chuckles>
आता पुढची पिढी करत, म्हणजे मागच्या पिढीने करत आले तसे आता पुढची पिढी करायला सुरुवात केली.
हे तुम्ही लोक आहे ते करताय, पुढे काय होईल?
पुढे होईल ते होईल.
हा.
नाही, अगोदरची पण पिढी अशीच सांगायची, पण अगोदरची पिढी पण अशीच सांगायची, पुढची
नाही नाही देतील देवी
हा.
पिढी कशी करणार, पुढची पिढी करायला आली तशीच ती पुढची पिढी करणार.
नाही, आणि प्रत्येकाला असं आवड निर्माण झाली आहे की आपण पण असं केलं पाहिजे.
हा, आवड नाही होणार की आपण पण केलं पाहिजे.
ह्याचं एकंदरीत म्हणजे काय होतं, लोक सगळे आपल्या गावातले एकत्र येतात.
एकत्र आहे.
आणि आज आपण भेटलो असतो का जर हे निमित्त नसतं?
बरोबर. हं.
गाववाळी मधल्या लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन मस्त सेलिब्रेट केलेला आनंद, नाव देवाचं, बाकी काही.
अच्छा. shendrai मातेचं एक थोडं
अशा
कोणती तरी
महत्व.
निमित्ताने सगळा अख्खा गाव गोळा होतो
शक्ती आहे ना, म्हणजे शक्ती आहे एक shendrai माता नाव तिचं, असं आपण धरूयात बाई की shendrai माता ही आपली एक शक्ती
हं. हं.
आणि ती नवसाला पावते.
आहे आणि ती आपल्या नवसाला पावते, म्हणून आपण तिचं एक वर्ष म्हणजे वर्षातून आपण एकदा
अच्छा.
एक तिला बळी द्यायचा असतो आपण, ती आपलं रक्षण करत असते ना.
करतो. हळू पण वर्ष दरवर्षी नाही ना आपण
वर्ष नाही, एक वर्ष आड करत आणि दुसऱ्या वर्षी मग दोन कोंबड्याचं कोणाला करायचं त्यांनी ते करायचं.
एक वर्ष आड कर.
पूर्वी तर नेहमी प्रत्येकाच्या घरी असायचं दोन कोंबड्याचं.
करायचंच. आम्हाला मला आठवते माझं लग्न झाल्यावर केलं होतं घरी आमच्या.
आणि पहिला मुलगा झाला त्यांनी करायचंच, ज्याला मुलगा होईल त्याने करायचंच दोन कोंबड्याचं.
आणि हा म्हणजे विस्मय विस्मय झाल्यानंतर
पहिला मुलगा हो.
पहिला असू दे दुसरा असू दे, पण मुलगा झाला ना, ज्याच्या घरात मुलगा होणार त्याने ते करायचं दोन कोंबड्याचं.
मग आम्ही केलं होतं.
पण आता कसं ठेवलंय की आता तुम्हाला नाही जमत करायला म्हणून तुम्ही या गावाळीमध्ये त्याचे पैसे द्या.
अच्छा. अच्छा. हां.
कोणाची इच्छा असेल तर तो करतो, असं आहे.
कोणाची इच्छा. बरोबर.
पण आठवते मला त्यावेळेला असंच गरमी, हा, आणि असे इन्व्हर्टर नव्हते, काही नाही, काही
हां.
आणि ते फक्त दोन कोंबडे ना आपल्या अख्ख्या पूर्ण गाव, प्रत्येक घरातले दोन दोन तीन तीन माणसं असायची,
नाही,
अच्छा.
त्यांना ते दोन कोंबडे आणि दहा किलो पीठ दळायचे, त्याचे पोळे सगळ्या गावाला पुरायचे.
पुरणारच.
एवढं यश आहे त्या ह्याच्यात.
अच्छा. म्हणजे आताही केलं तरी दोन कोंबड्याचंच.
आता केलं तरी दोनच कोंबड्याचे. आता म्हणजे लोक लोकसंख्या वाढल्यामुळे जास्त त्याच्यामध्ये वेगळे बनवतात आणि देवाला नैवेद्य दाखवून मग ते मिक्स करून सगळ्यांना वाढतात.
हां, हां. का वाढवू शकतो. अच्छा.
असं करतात.
अच्छा.
आता आणावं लागतं जास्तीचं.
आता आणावे लागतात. आता सगळी प्रजा झाली ना, तेव्हा एवढी प्रजा नव्हती.
पण आम्ही जेव्हा केलं होतं तेव्हा दोन कोंबड्याचे दोन कोंबडे.
हां. अच्छा.
कोण भरणार सिंदूर?
मी.
आणि अ, दोरा कोणी घेतला?
कोणी नाही घेतलं अजून, मीच फक्त.
या पद्धतीला आम्ही सिंदूर खेला असे संबोधतो. shendrai माते नावाने सिंदूर, शेंदूर म्हणजे मांगमध्ये भरला जातो. त्यासाठी सर्व सर्व बायकांना असं बसवण्यात येते बारा वाजायच्या आधी. तिचा धागा केसांमध्ये माळण्यासाठी दिला जातो. आम्ही अगदी भांग पाडून घेत आहेत सर्वजण सिंदूर भरून घेण्यासाठी. अगदी पूर्णपर्यंत वरतीपर्यंत असं सिंदूर भरला जातो आणि गुळाचं पाणी दिलं जातं.
तुला माया हा पहिले
तरी पन्नास.
पन्नास कसा, आम्हाला मलाच अडतीस वर्ष झाली त्याच्या आधी.
पन्नासच्या वरती.
पन्नासच्या वरती वरती.
पन्नासच्या वरती झालं.
पन्नासच्या वरती, सत्तर
हां.
पन्नास नाही.
पंच्याहत्तर.
होय, बो बोचं वय किती होतं?
बो बो नाही, बोच्या मा बाबा, मा बाबा,
ब्याऐंशी. मग तेच सांगते, मग बोचं वय
मग
मा बाबा.
ब्याऐंशी होतं.
ब्याऐंशी होतं, गेली तेव्हा.
ब्याऐंशी बोचं वय होतं.
शंभरच्या वर झालं हे, शंभरच्या वरच आहे.
शंभरच्या वरती वर्षाचं.
तू दे,
शंभर पेक्षाही
जास्त
तू दे.
जास्त झालंय.
मग सांगितलं तिला, दिलं आहे आम्ही दोरा घे.
शंभरच्या वर गावाळीला
गावळीला शंभरच्या
वर.
असं आहे.
वर झालेली आहे.
आणि ती कशी करायची की रात्री करायची,
ए ती- ह्याला एक ए पैसे द्यायला त्याच्या आईला.
हां.
आठ नंतर सगळे जायचे पुरुष लोक आणि करायची. इकडे जे स्थान आहे ते इकडे आहे.
थांब, त्यातले पैसे योगिता, त्यातले पैसे दे त्याला एक.
अच्छा.
आणि ते स्थान असं आहे की सर्व जे म्हणजे आमचे आजोबा, माझे बाबा सगळे यायचे. त्यावेळेला दारूचा हे होतं, त्यावेळेला तो माठ भरायचा.
हां.
माठ भरल्यानंतर त्यात पाणी टाकायचा, तो रात्रभर पिली तरी संपायची नाही, एवढं देवीचं स्थान होतं.
अच्छा.
आणि
महत्व आहे म्हणजे तेवढं
हा, महत्व
आपली देवी जी होती
स्थानाला.
सत्व आहे, सत्व.
हं.
सत्व
आणि तुला म्हणजे आणि काही प्रसंग पडला ना तुला कधीही, तर तू फक्त
का शेंद्राईला
हां.
shendrai देवी माझ्या पाठीशी उभी राहा एवढंच बोलायचं बस.
हां.
ए प्रियंका जवळ दे पोचायला.
तुझं काम झालंच पाहिजे आणि
प्रियंकाला सांग
हां.
तुझ्यावरचं संकट निघून गेलं पाहिजे.
बरोबर आहे.
इतकं म्हणजे इतकं इतकी महती आहे ना,
इतकी महती आहे देवीच्या आणि ते
प्रियंका जवळ दे, तिला सांग पोच.
जो अनुभव घेईल ना त्याला ते जास्त कळतं.
ग्रामदैवत आपल्या गावामध्ये. हं.
मी मला दोरा घेते आणि सगळे वाटून काढते.
असं आहे.
आणि ती आपल्या गावाची देवी आहे, म्हणजे आपल्या गावात तिचं स्थान आहे.
गावाची गावाची देवी आहे. आणि तुझी सासू आज ही होती, म्हणजे आजी आजी सासू होती, ती आजारी पडली.
हां, आजे सासू. हां.
त्यावेळेला कसं झालं की सर्वांचं असं झालं की नाही करायची गावाळी, गावाळी म्हणजे काय सगळं त्यांचं हे होतं.
हां.
पण जेव्हा जेव्हा सासू तुझी आजी सासू आजारी पडली त्यावेळेला एक गावातला भोंगाळ्यामध्ये भगत आहे, त्याच्याकडे गेले, मोठी बाई.
आजी सासू. हां. हां.
हां, तर ती आजारी पडल्यानंतर ते भोंगाळ्या तेव्हा ते सांगितलं तुम्ही गावाळी करत होते पहिली, तेव्हा पहिली गावाळी नंतर तुमच्या घरात झाली.
हां, ते तुम्ही प घर हां.
आणि तिला असं केलं की तिचा तिकडनं आलं आणि चुलीतला त्यांच्या तुमच्या मागे स्थान आहे.
हां, मागे स्थानमुळे त्यामुळे ते हे झालं.
जेव्हा ते हे लावली, रखाडी लावली चुलीत आणि चंद्रावतीला सांगितलं आईला की आमचं काय चुकलं असेल माफ कर, आम्ही दरवर्षी गवाळी करू, म्हणजे एक वर्ष आठ.
अच्छा. हां.
त्याच्यानंतर मग ती मला वाटतं दुसऱ्या दिवशी उठून बसली, जेवायला लागली.
हां.
एवढं सत्व देवीचं आहे. आणि आजपर्यंत म्हणजे आपणच नाही, जे पुरापाड्यात लोक आहेत ते पहिली मच्छी मारायला जायची, तेव्हा त्यांना घुंगराचा आणि ढोलक्याचा तिकडे आवाज यायचा.
हां. अच्छा.
आणि तिकडे आपलं स्थान आहे, तिकडे मोठं असं झाड आहे, त्याच्यामध्ये पंत्या पेटवतात, सर्व हे करतात.
अच्छा.
पण आता ते कसं खाडीमुळे ते सगळं गुंतले.
ती लोक पुजतात म्हणजे तिथे.
आणि त्याही त्यावेळेला नारळ फोडला तर त्यांना पाहिजे तेवढी मासली लागते,
मासे मिळते त्यांना तिथे.
अच्छा.
एकोणीसशे.
एवढं त्यांचं हे आहे.
मी आजारी.
Thank you.
आता बो सांगायची
आणि
Thank you काका.
ना,
आणि
हां.
बो सांगायची.
माझे बाबा, हिची सासू त्यांच्या
हा.
हां.
अंगात यायचं देवीचं
अच्छा.
देवी त्यांच्या अंगात यायची आणि सगळं फोड करून
आणि नाचायचं.
सगळं सांगायचं.
सांगायची की असं.
हा, एवढं हे.
आणि आपण नशीबवान आपल्याकडे.
तेव्हा कसं अंगारा वगैरे नव्हता ना,
हां.
आणि आपल्या
हां.
देवीचा अंगारा नाही, मग सुमित्री राग घ्यायची.
आणि आपला लहान मुलगा जरी रडत असेल
हां.
आपला लहान बाळ रडत असेल तरी पण तिच्या नाव त्याच्या
तरी तरी पण आपण
हां.
अंगावरून नारळ उतरून ठेवला आणि नंतर फोडला ना तरी पण बाळ
चंद्रावतीच्या नावाने फोडायचा आणि
हां.
तिचं नाव घ्यायचं आणि
आपली अगरबत्तीची जी हे असते ती त्याचे हे करायची की माझं काय चुकलं असेल माफ कर, चंद्रावतीच्या पोराला बरं कर, नंतर तो एकदम व्यवस्थित होतो.
हां. अच्छा.
असं एवढं आपल्या शेंद्राईचं आहे.
खूप छान माहिती मिळाली मला. इतकी वर्ष म्हणजे मला दहा वर्ष झाली, मला माहिती नव्हतं, पण आज ह्या व्हिडिओ मी बनवायला घेतला आणि तुमच्याकडून मला खूप छान पद्धतीने माहिती मिळाली. Thank you. Thank you.
जिथे बळी दिला जातो ते स्थान अगदी गावापासून म्हणजे दुसऱ्या गावामध्ये आहे, ते त्या गावामध्ये नाही आहे, तिथे shendrai मातेचं स्थान आहे. ते गाव ती तिथे सुद्धा तिला अगदी मानाने पूजलं जातं. अशी पूजा अर्चेचं हे सामान आहे आणि ते ते ठिकाण आहे. ते सर्व पुरुष मंडळीच जातात. हे तिचं या घरी असलेलं स्थान, पूजेचं स्थान तिचं. आणि आमच्या घराच्या अगदी पाठी तिचं मंदिर असं बांधलेलं आहे. त्याचा व्हिडिओ लवकरच येईल.